बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर राज्यातील वातावरण चांगलंच तापलं. आज शरद पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी शरद पवारांसोबत निलेश लंके, बजरंग सोनवणे आणि राजेश टोपे सुद्धा उपस्थित होते. शरद पवारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा सर्व घटनाक्रम कुटुंबियांकडून समजून घेतला. पवारांनी मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केले. यावेळी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय शरद पवारांपुढे भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. शरद पवारांसमोर गावकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. आम्ही सगळे भयभीत आहोत, उद्या कुणाचा नंबर लागेल याचा नेम राहिला नाहीये असं गावकरी म्हणाले. dhananjay munde यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी सुद्धा गावकऱ्यांकडून करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी पोलिसांनी आम्हाला मृतदेह कुठे मिळाला त्याबाबत खोटं सांगितलंय. माझ्या भावाला न्याय मिळायला हवा. जो कोणी या हत्येमागे सूत्रधार आहे त्याला सुद्धा अशीच शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला काहीच नको, आम्हाला फक्त न्याय हवा, अशी प्रतिक्रिया संतोष देशमुख यांच्या बहिणीने शरद पवारांसमोर दिली. गावकऱ्यांचा आक्रोश बघून शरद पवार सुद्धा स्तब्ध झाले. जे घडलं आहे त्याने सर्वसामान्य लोकांना धक्का बसलाय. महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला हातभार लावणारे लोक इथे आहेत. अशा जिल्ह्यामध्ये जे घडलं ते कुणालाही न पटणार आहे. सरपंचाची हत्या झाली, जे घडलं ज्याचा काहीच संबंध नसताना त्याची हत्या झाली आहे. हे चित्र अतिशय गंभीर आहे. याची नोंद राज्य आणि केंद्र सरकारने घ्यावी. जे घडलंय त्यामुळे सर्वसामान्य लोकांना धक्का बसलाय. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा प्रश्न विधान भवनामध्ये मांडलाय. ते कोणत्या जातीचे आहेत, समाजाचे आहेत हे त्यांनी बघितलं नाही. कृपा करा आणि दहशत कमी करण्यासाठी प्रयत्न करा असं शरद पवार यावेळी म्हणाले. शिवाय केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्व लोकप्रतिनिधी हे या कुटुंबाच्या मागे आहेत. कृपा करा, दहशत कमी करायला प्रयत्न करा. बीड जिल्ह्यातून ही गोष्ट घडली हे आम्हाला न शोभणार आहे. संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. आमच्या बारामतीमध्ये 9000 मुली शिक्षण घेतात, त्यामध्ये ही सुद्धा एक असेल असं म्हणत शरद पवारांनी वैभवी देशमुखच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी घेतली आहे. तसंच तुम्ही एकटे नाहीये, तुमच्या मागे आम्ही सगळे आहोत. गेलेला माणूस आम्ही परत आणू शकत नाही, पण आम्ही धीर देऊ शकतो असंही पवार म्हणाले. मसाजोग गावामध्ये सध्या प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. या सगळ्याला आपण मिळून तोंड देऊ. एकदा सगळ्यांनी सामूहिक प्रयत्नांची भूमिका घेतल्यावर आपल्याला कोणी सुद्धा अडवू शकणार नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार, बीडचे लोकप्रतिनिधी, वकील मंडळी आणि जिल्ह्यातील व राज्यातील लोक तुमचे हितचिंतक म्हणून गावकरी आणि देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे अशा शब्दामध्ये शरद पवार यांनी मस्साजोगच्या गावकऱ्यांना धीर दिलाय. त्यांनी शनिवारी खासदार बजरंग सोनवणे, निलेश लंके, राजेश टोपे आणि संदीप क्षीरसागर यांच्यासह मस्साजोग गावामध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर शरद पवार यांनी गावकऱ्यांशी आणि प्रसार माध्यमांशी जाहीरपणे संवाद सुद्धा साधला. एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये जे काही घडलं आहे त्यामुळे संपूर्ण बीड जिल्हा हा पेटून उठलाय. आता हे प्रकरण नेमकं कोणतं वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.